नमस्कार मैत्रिणींनो, CHHAYA RECIPE YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आता अशी छान कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी तो कोथिंबीर घेतली आहे बघा. कोथिंबीर मी तर स्वच्छ धुवून घेतली आहे, निवडून वगैरे व्यवस्थित. आणि एक वाटी तो बेसन घेतलं आहे, एक वाटी गव्हाचा आटा घेतला आहे आणि त्यासाठी मिरची, लसूण, तीळ आणि ओवा घेतला आहे. चला तर आपण लगेच झटपट अशी कोथिंबीर वडी बनवूया. सर्वप्रथम मी तो कोथिंबीर अशी बारीक कट करून घेणार आहे. साईडला ठेवून घेऊया. इथे मी एक मिक्सी जार घेतला, त्यामध्ये आपण मिरची आणि लसूण बारीक करून घेऊया. मिरची आणि लसूण मी तर बारीक करून घेतला आहे. आपण आता यात ॲड करून घेऊया. मिरची मी यात घालून घेतली आहे. यात आपण आता हळदी पावडर टाकूया. अर्धा टीस्पून मी इथं हळदी पावडर घेतलं आहे. अर्धा टीस्पून मी इथं जिरा पावडर घेतलं आहे. आपल्याकडं जर जिरा पावडर अवेलेबल नसेल तर आपण मसाल्यामध्येच जिरे वाटून घ्यायचे, मिरची आणि लसूणसोबतच. चवीनुसार आपण यात मीठ घालणार आहोत. आता घेतलेला आता आपण हा गव्हाचा आटा, तो पण मी इथे चाळून वगैरे घेतला आहे आणि एक वाटी बेसन आणि तीळ, ओवा दोन्ही पण आपण यात मिक्स करून घेऊया. आणि आपण व्यवस्थित अगोदर तसंच मिक्स करून घेणार आहोत. मी यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे. थोडंसं आपण तेल टाकून घेऊया हातावर. दोन भागामध्ये मी याला डिवाईड करणार आहे. एवढा जाड गोळा आपला स्टीम व्हायला वेळ लागेल, त्यामुळे आपण पातळ पातळ असे याचे गोल बनवून घेऊया. वडी आपली खाली चिपकणार नाही, त्यासाठी आपण इथे तेल लावणार आहे चाळणीला. तोपर्यंत आपलं पाणी चांगलं गरम होतं आहे
समोर मला चांगलं वाटत नाही मला आता हो.
आणि वडी आपण याच्यात ठेवून घेऊया.
लोणच्याचा वाटण त्यांना.
ही चाळणी आपण यात पातेल्यात ठेवून घेतली आहे. याच्यावरती आपण आता झाकण ठेवून घेऊया. 10 मिनिटासाठी आपण गॅसवरती ठेवणार आहोत. बघा 10 मिनिटं झाले आहे. आता आपण चेक करूया आपली वडी व्यवस्थित वाफवली की नाही. आणि मी चाकू घालून चेक करून घेते. बघा छान अशी आपली वडी टाकते.
बंद करून झाली आहे.
लगभग आपल्याला इथं 10 मिनटं लागले वडी होण्यासाठी फुल गॅसवरती. तर मी गॅस बंद केला आहे. आता वडी आपण खाली काढून घेऊया. वडी आपण इथं लगेच फ्राय करून घेणार आहोत. तेल गरम होईपर्यंत आपण वडी कट करून आकाराची वडी पाहिजे त्या आकाराची आपण इथं कट करून घेऊ शकतो.
आपल्याला ज्या घेऊया.
मी इथं गोल आकाराचीच कट करणार आहे. वडी माझी इथं कट करून झाली. आपलं तेल पण गरम झालं आहे, आपण लगेच फ्राय करून घेऊया.
आता
तुम्ही बघू शकता एक एक करून आपण यात वडी सोडून घेऊया. आपण वडी आता पलटी करून घेऊया व्यवस्थित. दोन्ही साईडला आपल्या वड्या व्यवस्थित फ्राय होतील. असं सुंदर असा स्मेल येतोय वडीचा. बघा तर आपली वडी खूप छान अशी इथं फ्राय झाली आहे. एका डिशमध्ये काढून घेऊया. बघू शकता किती छान अशी आपली वडी इथं फ्राय झाली. खूप छान अशी जाळी आपल्या वडीला आली आहे.
अगदी सोप्या पद्धतीने.
मी इथे वडी बनवली आहे आणि सॉससोबत तरी खायला खूपच टेस्टी लागते आणि खूपच क्रिप्सी अशी वडी तयार झाली बघा. आणि चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.